आणि या सगळ्या प्रकरणासंदर्भात प्रतिक्रिया देण्यासाठी पुण्याचे आमदार Ravindra Dhangekar आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. धंगेकरजी, आपलं स्वागत जय महाराष्ट्रामध्ये. पुण्याच्या रस्त्यांवरती आज विद्यार्थ्यांचा आक्रोश पाहायला मिळतोय, आपली पहिली प्रतिक्रिया.
याच्यामध्ये ही आंदोलन अनेक वेळा झालेली आहेत आणि या आंदोलनामध्ये विद्यार्थ्यांची माफक अपेक्षा असते की आम्हाला परीक्षेला बसलं पाहिजे, आमचं वय भार होतंय, आम्हाला संधी मिळत नाही. आणि 2 दिवसापासून मुख्यमंत्र्यांशी बोलले, ते निवडणूक आयोगाशी बोलले आणि मी काल आयोगाशी बोललो. त्याच्यामध्ये आमचं एकच म्हणणं की केंद्राच्या आणि राज्याच्या परीक्षा जर एकाच वेळी होत असतील आणि हे जर आयोगाला जर कळत नसेल आणि आयोग परीक्षा जाहीर करत असेल तर मग हे काही खुर्च्या उभायला बसलेत का फक्त, का शासनाचा पगार घ्यायला बसलेत, हा महत्वाचा विषय आहे. आणि ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने विद्यार्थी 2 दिवस रस्त्यावर आहेत तरी त्यांची काळजी घेणारे सरकारमध्ये कोण दिसत नाहीये आणि हे आंदोलन कुठल्या दिशेने जाईल हे माहिती नाही. कारण आता मला काल मी आयोगाशी बोललो, ते म्हणले 11-12 वाजेपर्यंत आम्ही निर्णय घेऊन, अजून त्यांनी निर्णय घेतलेला नाहीये. आणि हे आंदोलन आता विद्यार्थ्यांची चर्चा करून हे आंदोलन कशा पद्धतीने गेलं पाहिजे किंवा कसं केलं पाहिजे त्याच्यावर आम्ही चर्चा करून या आंदोलनात मी स्वतः सहभागी होणार आहे. परंतु काल बदलापूरमध्ये ज्या पद्धतीने लोक रस्त्यावर आली, आज महाराष्ट्राची परिस्थिती अत्यंत प्रचंड आहे. अनेक बार्टी असेल, ओपनचे विद्यार्थी असेल, ओबीसी असेल, ST NTचे असेल, ह्यांनाही अजून अनुदान नाही, ह्यांना पैसे नाही, ते रस्त्यावर आहेत. हे UPC MPCचे विद्यार्थी रस्त्यावर आहेत. या महाराष्ट्रात चाललंय काय? नुसतंच गोंडस घोषणा करायच्या आणि गोंडस घोषणेच्या नावाखाली आपण परत सत्तेत येऊन ह्या भानात राहिलेले सरकार आहे. पण ह्या सरकारला जाग आणण्याचं काम आता जनतेला करावं लागेल. आम्ही त्या विद्यार्थ्यांची चर्चा करून हे आंदोलन कशा पद्धतीने पुढे घ्यायचं ते आता मी एक तासाभरात जाणार आहे तिकडे. पण मला अजून आशा आहे की एक तासाभरात हा निर्णय होऊ शकतो.
अगदी
नाही झाला तर हे आंदोलन कशा पद्धतीने पुढे न्यायचं त्याची चर्चा करून आम्ही स्वतः त्या आंदोलनात सहभागी आहोत.
अगदी धन्यवाद धंगेकरजी, आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. काँग्रेसचे आमदार Ravindra Dhangekar हे जोडले गेलेले होते, त्यांनी ही सविस्तर प्रतिक्रिया दिलेली आहे. जोपर्यंत नोटिफिकेशन येत नाही, राज्य सरकार यावरती तोडगा काढत नाही, तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाहीये अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. तर पुण्यातल्या एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन हे सुरू आहे.